Radhakrishna Vikhe Patil आज मोदींच्या उपस्थितीमध्ये भाजपत प्रवेश करणार नाहीत. विखे मोदींच्या सभेला सुद्धा उपस्थित राहणार नाहीयेत. तसंच राधाकृष्ण Vikhe Patil मोदींच्या स्वागतासाठी शिर्डी विमानतळावर देखील जाणार नाहीत अशी माहिती सुजय विखे यांनी दिलेली आहे. एक महत्त्वाची बातमी, Vikhe Patil, राधाकृष्ण Vikhe Patil आज नरेंद्र मोदींच्या सभेदरम्यान भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र त्यांचे पुत्र आणि नुकतेच भाजपवासी झालेले सुजय विखे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये Vikhe Patil उपस्थित राहणार नाहीत असं त्यांनी सांगितलंय. तसंच ते भाजपमध्ये प्रवेश करणार नाहीत असाही खुलासा त्यांनी केलाय. राधाकृष्ण Vikhe Patil मोदींच्या स्वागतासाठी शिर्डी विमानतळावर देखील जाणार नाहीत अशी माहिती सुजय विखे यांनी दिलेली आहे. गेल्या 2 दिवसांपासून मोदींची सभा जशी नगरमध्ये होणार आहे, सुजय Vikhe Patil यांच्या प्रचारासाठी सभा होणार आहे, ह्या चर्चा जशा रंगत होत्या त्याचप्रमाणे Vikhe Patil देखील मोदींच्या आजच्या सभेदरम्यान भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा रंगत होत्या. मात्र सुजय Vikhe Patil यांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. राधाकृष्ण Vikhe Patil हे नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. नितीन, सुजय विखेंनी माहिती दिलेली आहे आणि राधाकृष्ण Vikhe Patil भाजपच्या व्यासपीठावर दिसणार नाहीत, ते प्रवेश करणार नाहीयेत भाजपमध्ये, तसंच मोदींच्या स्वागतासाठी सुद्धा जाणार नाहीत असं म्हटलेलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वी Vikhe Patil हे ही सभा होणार त्याच्या बैठकीमध्ये मात्र दिसून आले होते. काय नेमकं समजायचं?
अनुपमा, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा आहे ती आजच्या मोदींच्या सभेची आणि मोदी या सभेमध्ये काय बोलतायत त्याची. मात्र त्याहून अधिक उत्सुकता आहे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण Vikhe Patil यांचं काय. राधाकृष्ण Vikhe Patil आज मोदींच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार का, काँग्रेसचा त्याग करणार का? त्याचबरोबर शिर्डी विमानतळावरती मोदींच्या स्वागतासाठी जाणार का आणि शिर्डी ते नगर मोदींबरोबर एकत्रित प्रवास करणार का? ह्या सर्व शक्यता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज चर्चेला जात आहेत आणि त्यांची उत्सुकता आहे. मात्र राधाकृष्ण Vikhe Patil यांचे चिरंजीव आणि भाजपचे दक्षिण नगरमधील उमेदवार सुजय Vikhe Patil यांनी या सर्व शक्यतांना नकार दिलेला आहे. राधाकृष्ण Vikhe Patil भाजपमध्ये आज प्रवेश करणार मोदींच्या उपस्थितीमध्ये, ह्या फक्त माध्यमांमधील चर्चा आहे अशी माहिती सुजय विखेंनी दिलेली आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण Vikhe Patil मोदींच्या स्वागतासाठी शिर्डी विमानतळावर देखील जाणार नसल्याचं सुजय विखे यांनी सांगितलेलं आहे किंवा तशी माहिती दिलेली आहे. सुजय विखेंनी तरी ही माहिती दिलेली असली तरी राजकारणामध्ये नेहमीच अनिश्चितता असते किंवा अनिश्चिततेनं भरलेलं राजकारण असतं आणि राजकारण कधी बदलेल हे सांगता येत नाही.
खरंय.
त्यामुळे तरीही सुजय विखेंनी एवढ्या स्पष्टपणे सांगितल्यानंतरही विखे आज मोदींबरोबर दिसतात का याची निश्चितच उत्सुकता आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय मोदींच्या सभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे, मोठा पोलीस बंदोबस्त आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची रीघ आता मोदींच्या सभेच्या ठिकाणी लागलेली आहे. ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी कार्यकर्त्यांची अशी रीघ लागलेली आहे. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची अशी गर्दी किंवा रीघ या सभेच्या ठिकाणी जाताना दिसते.
ठीक.
नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन मतदारसंघांसाठी ही संयुक्त सभा होती आहे मोदींची, त्यामुळे मोठी गर्दी असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मोदी आज काय बोलतायत याकडे पण लक्ष आहे. आपले नगरचे प्रतिनिधी लैलेश बारगजे आपल्याबरोबर आहे. विखेंची जी चर्चा सुरू आहे, सुजय विखेंनी त्यावर जरी स्पष्टीकरण दिलेलं असेल, खुलासा केलेला असला तरी काय नक्की राधाकृष्ण विखेंच्या बाबतीत होते आपण त्याकडनं जाणून घेऊया. लैलेश, सुजय विखेंनी आपल्याला माहिती दिली आहे की राधाकृष्ण Vikhe Patil प्रवेश करणार नाहीत, मोदींबरोबर दिसणार देखील नाहीत, तरी काय वाटतंय, काय नगरमधली राजकीय
निश्चितच मागच्या 5-6 दिवसापासून नगर शहरामध्ये आणि या मतदारसंघामध्ये ही चर्चा आहे की ज्या प्रकारे Radhakrishna Vikhe Patil हे सुजय विखे यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत, वेगवेगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेटी देत आहेत, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये सहभागी होत आहेत. परवाच्या दिवशीचा पाहिलं तर मोदींच्या सभेच्या नियोजनामध्ये देखील त्यांनी सहभाग नोंदवला आणि यामुळं या चर्चेला आणखी बळ आलेलं होतं. एक कुठंतरी मूर्त स्वरूप येत आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. पूर्णपणे या सभेमध्ये मोदींच्या राधाकृष्ण Vikhe Patil हे प्रवेश करतील भाजपमध्ये आणि आपल्या काही समर्थकांसह.
सुजय विखेंनी तर सांगितलं असं कुठलीही गोष्ट घडणार नाहीये, राधाकृष्ण Vikhe Patil सभेला येणार नाहीत, प्रवेश करणार नाहीत किंवा मोदींच्या स्वागताला जाणार नाही.
निश्चितच ही गोष्ट देखील अधिकृत जे काही पदाधिकारी आहेत भाजपचे त्यांच्याकडून हीच गोष्ट स्पष्ट केली जाते वारंवार.
कितपत विश्वास ठेवता येईल?
आम्ही अनेक वेळेस त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांशी, वरिष्ठ नेत्यांशी संपर्क केला आणि विचारलं की काय आहे, प्रवेश होणार आहे की नाही, परंतु चित्र स्पष्ट नाही.
म्हणजे अजून चित्र स्पष्ट नाहीये. अनुपमा, विखेंनी जरी सुजय विखेंनी खुलासा केलाय, मात्र साशंकता किंवा संदिग्ध आहे ती अजूनही या राजकीय वातावरणात नगरच्या आणि राज्याच्या भरून राहिलेली आहे की राधाकृष्ण Vikhe Patil काय करणार. ते उघडपणे भाजपचा किंवा त्यांच्या मुलाचा तर प्रचार करतच आहेत, मात्र ते अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश करणार का, त्यासाठी आपल्याला आता काही काळ वाट पाहावी लागेल.
खरं, काही तासांच्या अवधीमध्ये हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे.
अनुपमा.
धन्यवाद नितीन दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद ललेश दिलेल्या या माहितीसाठी.